नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं परत एकदा vidarbh ias academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, दोन दिवसापासून Waqf board हा विषय प्रचंड चर्चेमध्ये आहे. Waqf board सुधारणा विधेयक तुम्ही त्या ठिकाणी रोज न्यूजमध्ये वाचत असाल, परंतु नेमकं विषय आहे तरी काय हा आपल्याला समजून घ्यावा लागेल. आपल्या एक्झामच्या ओरिएंटेड, एक्झामच्या दृष्टिकोनातून, परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला हे विधेयक त्या ठिकाणी समजून घ्यावं लागेल. ओके, Waqf board म्हणजे काय? Waqf board म्हणजे काय? अल्लाह आणि इस्लामच्या नावावर, म्हणजे धर्माच्या नावावर, मुस्लिम धर्माच्या नावावर धर्मादाय हेतूने, म्हणजे धर्माला दान म्हणून, ओके, दान केलेली संपत्ती म्हणजे काय? Waqf होय. धर्मासाठी दान केलेली संपत्ती म्हणजेच Waqf. या शब्दाचा अर्थ काय होतो की आपण त्या ठिकाणी देवासाठी काहीतरी दान केलं पाहिजे. मग मुस्लिम धर्मामध्ये जो आपल्या जो त्या ठिकाणी आपण बघतो की मुस्लिम धर्मासाठी दान केलेली संपत्ती म्हणजेच त्या ठिकाणी काय? Waqf होय, बरोबर. आता ही संपत्ती त्या ठिकाणी दोन वेगवेगळ्या पद्धतीने असू शकते. म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी जमिनीच्या स्वरूपात पण ती संपत्ती दान करू शकता. मग जर आता सद्य परिस्थितीमध्ये जर बघितलं तर Waqf बोर्डाकडे जवळजवळ नऊ पॉईंट पाच लाख हेक्टर एवढी जमीन त्या ठिकाणी दान केलेली आहे. ओके, आता ही दान केलेली जी जमीन आहे ही फक्त त्या ठिकाणी मुस्लिम धर्मियाकडूनच केलेली नाहीये, तर नॉन मुस्लिम म्हणजे मुस्लिम धर्म इतर जे कोणी त्या ठिकाणी दुसऱ्या धर्माचे बांधव आहेत त्या बांधवाकडून सुद्धा त्या ठिकाणी ही जमीन मुस्लिम धर्मासाठी दान केलेली आपल्याला पाहायला मिळते. ओके, सो एवढी मोठी ज्यावेळेस संपत्ती एखाद्या बोर्डाकडे असते त्यावेळेस त्या ठिकाणी तिथं कुठंतरी एक आर्थिक वाद झालेला आपल्याला पाहायला मिळतो. ओके, याचे खूप सारे उदाहरण आहेत आर्थिक वादाचे, परंतु आपल्याला एक्झाम ओरिएंटेड हा टॉपिक समजून घ्यायचा असल्यामुळे आपण त्यामध्ये जाणार नाहीयेत. ओके, ही जी संपत्ती आहे ही स्थावर आणि जंगम अशा दोन्ही स्वरूपात असू शकते, बरोबर. आता मुस्लिम कायद्याद्वारे मान्यता प्राप्त धार्मिक किंवा धर्मादाय हेतूसाठी मालमत्तांचे कायमस्वरूपी समर्पण, हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. कायमस्वरूपी समर्पण लक्षात ठेवा. कायमस्वरूपी समर्पण म्हणजेच Waqf. म्हणजे एकदा तुम्ही तुमची त्या ठिकाणी संपत्ती वक्फसाठी दान केली, धर्मासाठी दान केली तर तुम्हाला ती परत मिळणार नाही. ओके, बरोबर ना. म्हणजे खूप साऱ्या केसेसमध्ये असं पण होतं, एकदा एखाद्या व्यक्तीने संपत्ती दान केल्याच्या नंतर त्याचे जे वारसदार आहेत ते वारसदार त्या संपत्तीसाठी त्या ठिकाणी न्यायालयामध्ये केस लढत असतात. परंतु ह्या ठिकाणी कायमस्वरूपी हा शब्द आहे, एकदा तुम्ही संपत्ती दान केली देवासाठी, धर्मासाठी, ती परत तुम्हाला मिळणार नाही, बरोबर. आता या संदर्भात केंद्रीय केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू यांनी दोन एप्रिल रोजी लोकसभेत Waqf दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस सादर केलेले आपल्याला पाहायला मिळते. आता जो हा Waqf board आहे, या Waqf बोर्डचं त्या ठिकाणी नाव सुद्धा बदलायचं आहे, याची सुद्धा त्या ठिकाणी ह्या विधेयकामध्ये तरतूद केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचं नाव काय त्या ठिकाणी बघा, उम्मीद म्हणून त्या बिलचं, त्या वक्फचं बोर्डचं नाव त्या ठिकाणी ठेवलं जाणार आहे, उम्मीद. आपल्याला एक्झामला त्या ठिकाणी विचारलं जाऊ शकतं. ओके, यू म्हणजे युनिफाईड, युनिफाईड Waqf मॅनेजमेंट, हे थोडंसं लिहून घ्या कुठेतरी साईडला, management, empowerment, empowerment, efficiency, development, okay development असं त्या ठिकाणी नवीन नाव वक्फला दिलं जाणार आहे, बरोबर. Uni unified Waqf management empowerment efficiency and development, Umeed. आपल्या एक्झामच्या पर्स्पेक्टिव्ह हे हे ह्याचा फुल फॉर्म महत्त्वाचा आहे. आपल्याला शब्द विचारला जाऊ शकतो की उम्मीद म्हणजे काय, बरोबर ना. मग आपण सहसा त्या ठिकाणी उम्मीद हा शब्द वाचल्यानंतर थोडंसं आपण लॉजिकल वेनं जर गेलो तर आपण काय विचार करणार, उम्मीद म्हणजे काहीतरी मुल तरुणांसाठी, लहान बाळांसाठी किंवा महिलांसाठी स्कीम असू शकते. मग त्या पर्स्पेक्टिव्हनच त्या ठिकाणी ऑप्शन्स तुम्हाला पाहायला मिळणार पूर्व परीक्षेमध्ये आणि आपण त्या ठिकाणी त्या ट्रॅपमध्ये अडकू शकतो. असो, पुढे बघा आता पुढे विधेयकाचा हेतू काय बघा, नेमकी ह्या नेमकं ह्या सरकारनं आता हे Waqf बोर्डाचं जे काही सुधारणा विधेयक आहे हे आता का आणलं, तर सरकारचं म्हणणं काय बघा की हा जो board आहे या बोर्डमध्ये त्या ठिकाणी महिलांचा समावेश नाहीये, आम्ही महिलांच्या सक्षमीकरणासाठी यामध्ये महिलांचा समावेश करत आहोत, बरोबर. त्याचबरोबर या बोर्डामध्ये या बोर्डामध्ये जवळजवळ त्या ठिकाणी पाच सदस्य आहेत, एक मुस्लिम आमदार आहे, मुस्लिम खासदार, त्यानंतर मुस्लिम वकील, मुस्लिम कायदे पंडित आणि एक नगर रचनाकार मुस्लिम समुदायाचा असणार आहे. हे पाच लोक आहेत, यामध्ये महिलांचा समावेश नाहीये. त्याचबरोबर मुस्लिम समुदायामधील गरीब व्यक्तींचा यामध्ये समुदाय समावेश नसल्यामुळे या नवीन बिलाच्या अंतर्गत त्या ठिकाणी सुधारणा विधेयकाच्या अंतर्गत आम्ही गरीब मुस्लिम समुदायाला पण त्यामध्ये आम्ही समाविष्ट करून घेत आहोत असं सरकार त्या ठिकाणी सांगत आहे. ओके, याचा हेतू काय बघा, गरीब मुस्लिमांना याचा लाभ मिळावा किंवा त्यांचा त्या ठिकाणी बोर्डमध्ये समावेश व्हावा. त्याचबरोबर विधेयकात विधेयकात म्हटले आहे की जर कोणत्याही मालमत्तेची नोंदणी कायद्याने ठरवलेल्या पद्धतीने केली गेली नाही, बरोबर, म्हणजे जी मालमत्ता वक्फला दान धर्म म्हणून त्या ठिकाणी मिळालेली आहे, त्या ठिकाणी कोणतरी दान केलेली आहे मालमत्ता, ती मालमत्ता त्या ठिकाणी कायद्याच्या स्वरूपात, उदाहरणार्थ त्या ठिकाणी ए व्यक्तीनं वक्फला काय केलं, त्या ठिकाणी संपत्ती दान केली दहा एकर, तर ती त्या ठिकाणी सरकार दरबारी त्याची नोंद झाली पाहिजे. म्हणजेच काय, तर कायद्याने ठरवलेल्या पद्धतीने केली गेली नाही तर Waqf सुधारणा कायद्याच्या अंमलबजावणीच्या तारखेपासून, आता लोकसभेमध्ये पारित झाले, राज्यसभेमध्ये नंतर कुठे जाणार ते, राष्ट्रपतीकडे जाणार आहे, तारखेपासून सहा महिन्यानंतर Waqf अशा कोणत्याही मालमत्तेवर सुनावणीसाठी न्यायालयाला जाऊ शकत नाही, बरोबर. म्हणजे आतापर्यंत जी नऊ पॉईंट पाच लाख हेक्टर एकर ही जमीन त्या ठिकाणी वक्फकडे आहे, ती जमीन त्या ठिकाणी वक्फला काय करावं लागणार आहे, तर त्या ठिकाणी ती जमीन कायद्याच्या पद्धतीने स्वतःच्या नावावर करून घ्यावी लागणार आहे.
सहा महिन्याच्या नंतर हे सुधारणा विधेयक पारित झाल्याच्या सहा महिन्याच्या नंतर परत त्या ठिकाणी न्याय न्यायालयात गेल्याच्या नंतर तुम्हाला त्या संदर्भात दाद मिळणार नाही किंवा न्याय मिळणार नाही. मग ती जमीन कायद्याच्या स्वरूपात जी कायद्या कायद्याच्या पद्धतीने जी जमीन वक्फकडे आहे परंतु तिचे रेकॉर्ड नाहीये ती जमीन त्या ठिकाणी सरकारची होऊन जाईल. बरोबर. पुढे बघा, केंद्र सरकारचा यामध्ये काय युक्तिवाद आहे. केंद्र सरकार काय म्हणते की या विधेयकामुळे कोणत्याही धार्मिक संस्थेत किंवा धार्मिक कार्यात सरकार हस्तक्षेप करणार नाही. म्हणजे आता त्या ठिकाणी विरोधक जे आहेत किंवा मुस्लिम समुदायाचे जे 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 कोणी त्या ठिकाणी असतील जे ह्या विधेयकाला विरोध करतायत, सुधारणा विधेयकाला, त्यांचं असं म्हणणं आहे की धार्मिक बाबीमध्ये जे कलम पंचवीस ते अठ्ठावीस प्रत्येकाला धार्मिक मूलभूत अधिकार आहेत आपले, बरोबर ना, त्यामध्ये त्या ठिकाणी सरकार हस्तक्षेप करत आहे. परंतु सरकारचा दावा आहे की असलेली मालमत्ता त्या ठिकाणी तिचा व्यवस्थित हिशोब ठेवला जावा, त्यामध्ये महिलांचा समावेश व्हावा, गरीब मुस्लिमांना त्या त्या ठिकाणी काय मिळावं तर त्या ठिकाणी स्थान मिळावं, यासाठी आम्ही त्यामध्ये सुधारणा करत आहोत. आमचा कसल्याही पद्धतीने धार्मिक कार्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा हेतू नाही. ओके. तसेच Waqf board कोणत्याही धार्मिक संस्थेच्या व्यवस्थापनात हस्तक्षेप करणार नाही. Waqf मालमत्तामधून कोणतेही उत्पन्न मिळत नसल्याने त्याचे व्यवस्थापन होणे गरजेचे असल्यास त्यांना सांगितले सांगितले तसे त्यामध्ये महिला, हे बघा, त्यामध्ये महिला आणि मागास मुस्लिमांना समाविष्ट केले जाईल असंही सांगितलं गेलं आहे. सरकारचं म्हणणं काय की महिलांचा समावेश झाला पाहिजे, मागास मुस्लिम त्या ठिकाणी समुदायाचा समावेश झाला पाहिजे, यासाठी त्या ठिकाणी आम्ही हे बिल आणत आहोत. बरोबर. Waqf दुरुस्ती विधेयकाला त्या ठिकाणी जी आपली जॉईंट पार्लमेंटरी कमिटी असते, संयुक्त संसदीय समिती याकडून मंजुरी मिळालेली आहे. बरोबर. यामध्ये त्या ठिकाणी चौवेचाळीस बदल सुचवले गेले होते. ह्या बिल हे जे सुधारणा विधेयक आहे या सुधारणा विधेयकाकडे विधेयकामध्ये चौवेचाळीस त्या ठिकाणी बदल सुचवले होते, परंतु जॉईंट पार्लमेंटरी कमिटीने ते चौदा त्या ठिकाणी अंतिम केले की चौदा विधेयक त्या ठिकाणी चौदा सुधारणा करणं गरजेचं आहे. बरोबर. आता नेमकं Waqf board कसं काम करतंय, Waqf board आहे तरी काय, ह्याच्यामध्ये कोण कोण असतं? Waqf board हे दान धर्माच्या स्वरूपात मिळालेली मालमत्तेचं व्यवस्थापन करण्यासाठी स्थापन झालेलं board आहे. बरोबर. यामध्ये त्या ठिकाणी Waqf board देशभरात जिथे जिथे कब्रिस्तान येत तिथं कुंपण घालते. बरोबर ना. जिथं आता बघा ह्यांचं काम काय आहे, जिथं कब्रिस्तान आहे म्हणजे धार्मिक स्वरूपामध्ये, म्हणजे त्या ठिकाणी ज्या ज्या मस्जिद असेल, कब्रिस्तान असेल, ते त्या ठिकाणी प्रॉपर व्यवस्थापन करण्याचं काम Waqf board त्या ठिकाणी सोयीच्छेनं करतं. जिथं कब्रिस्तान आहे तिथं कुंपण घालायचं, परंतु तिच्या आजूबाजूच्या जमीनही आपली मालमत्ता म्हणून घोषित करते. आता थोडंसं इथं फॉन्ट लिहिताना चुकीचं झालेलं आहे. घोषित करते म्हणजे जर एखाद्या व्यक्तीनं ते दान धर्माच्या स्वरूपात दिली तर ती आपली आहे असं त्या ठिकाणी Waqf घोषित करते. बरोबर. एकोणीसशे पंच्याण्णवचा Waqf कायद्यानुसार Waqf कायद्यानुसार जर Waqf बोर्डाला जमीन हक्क मालमत्ता आहे असे वाटत असेल तर ती जमीन वक्फची कशी नाही हे स्पष्ट करण्याची जबाबदारी जमिनीच्या खऱ्या मालकावर आहे. आता बघा, हे तुम्हाला मी समजून सांगतो. ओके, बघा, अमर नावाचा व्यक्ती आहे. ओके, अमर, ह्या अमरनं काय केलं, अमरनं त्या ठिकाणी ह्याची दहा एकर जमीन काय केली, दान केली. दहा एकर जमीन दान केली कशाला, तर त्या ठिकाणी धर्माच्या नावाखाली Waqf बोर्डाला त्या ठिकाणी ती जमीन दान करून टाकली. ओके, आता दान केल्याच्या नंतर अमरचा मुलगा, अमर हा व्यक्ती त्या ठिकाणी काय वयस्कर झाला, त्याच्या मुलाच्या हातामध्ये कारभार आला. अमरच्या मुलाने त्या ठिकाणी समीरने काय केलं की ही जमीन मला दान, म्हणजे माझ्या वडिलांची जमीन आहे, वडिलांनी त्या ठिकाणी असं त्यानं कोर्टामध्ये गेला तो आणि कोर्टात त्यानं काय सांगितलं की माझ्या वडिलांनी त्या ठिकाणी भावनिक होऊन ही जमीन दान केलेली आहे, माझ्या वडिलांची त्या काही वर्षानंतर माझ्या वडिलांचं मत बदललं, आता आम्हाला ही जमीन परत पाहिजे, मूळ कागदपत्र आमच्याकडे आहेत, अजूनही जमीन आमच्याच नावाची आहे, वक्फनं ती त्या ठिकाणी अजून त्यांच्या नावाची करून घेतलेली नाही. ओके, समीर गेला कोर्टामध्ये, आता इथं कोण आहे तर Waqf आहे. ओके, Waqf board किंवा आपण त्याला उमेद म्हणू. आता आता ज्यावेळेस त्या ठिकाणी समीर न्यायालयामध्ये गेला, ती जमीन माझी आहे किंवा माझ्या वडिलांची आहे, जी दहा एकर जमीन माझी आहे, ही त्या ठिकाणी सिद्ध करण्याचा जो सिद्ध करावी कोणाला लागणार आहे, फक्त समीरलाच. समीरच फक्त त्या गोष्टी न्यायालयामध्ये समीरचंच काम आहे ते सिद्ध करण्याचं, Waqf बोर्डाचं ते काम नाही. Waqf बोर्डाने त्या ठिकाणी शांत राहायचं, Waqf बोर्डाने हे सिद्ध नाही करायचं की ही जमीन त्या ठिकाणी आम्हाला कायमस्वरूपी मिळालेली आहे आमच्या त्या ठिकाणी धर्मासाठी, बरोबर. आता हे जे ही जी त्या ठिकाणी तरतूद आहे, ही तरतूद त्या ठिकाणी अगोदर होती एकोणीसशे पंच्याण्णवच्या त्या ठिकाणी कायद्यानुसार, परंतु आता सुधारणा काय सुचवलेली आहे की बाबा त्या ठिकाणी आता समीरला सुद्धा, समीर तर न्यायालयामध्ये स्वतः सिद्ध करतोय, परंतु Waqf बोर्डाला सुद्धा सिद्ध करावं लागेल की ही जमीन त्या ठिकाणी आमची आहे. तर दोन्ही साईडनं त्या ठिकाणी काम करावं लागणार आहे. ओके, हे पहिलं आहे. आता नंतर सुधारणामध्ये त्या ठिकाणी Waqf board असेल किंवा समीर असेल, दोघांना पण त्या ठिकाणी सांगावं लागेल की जमीन आमची आहे म्हणून. ओके, पुढे बघा, आता ह्यामध्ये कोण कोण असतं, ह्या बोर्डामध्ये कोण कोण असतं बघा. ह्यामध्ये या मंडळात, या बोर्डामध्ये राज्य सरकारने ठरवलेले एक अध्यक्ष, दोन सदस्य असतात. दोन सदस्यामध्ये कोण, मुस्लिम आमदार, मुस्लिम खासदार, मुस्लिम नगर रचनाकार, मुस्लिम वकील आणि मुस्लिम विद्वान कायदे पंडित. ओके, निष्णांत कायदे पंडित आपण त्याला असा पण शब्द वापरतो. इथं मुस्लिम खासदार, मुस्लिम आमदार, मुस्लिम निष्णांत कायदे पंडित, मुस्लिम वकील, म्हणजे बहुतांश त्या ठिकाणी आता मुस्लिम धर्माचा Waqf board आहे म्हणजे मुस्लिम लोकच त्या ठिकाणी असतील हे साहजिकच आहे. परंतु तरतूद केली आहे सरकारनं. ह्यामध्ये सरकारनं काय सांगितलं की आता दोन नॉन मुस्लिम सदस्य सुद्धा ह्यामध्ये असतील आणि ह्या तरतुदीवरून त्या ठिकाणी खा खरा गदारोळ त्या ठिकाणी संसदेमध्ये आपला उठलेला पाहायला मिळतो की नॉन मुस्लिम सदस्य त्या ठिकाणी जी मुस्लिम धर्माचं जो काही बोर्ड आहे त्या बोर्डामध्ये मुस्लिम धर्माला दिलेली दान धर्माच्या स्वरूपात मिळालेली संपत्तीचं व्यवस्थापन करण्यासाठी नसावेत असं त्या ठिकाणी प्रामुख्याने विरोधकाचं मत आहे. आणि थोडंसं हे सतसत विवेकबुद्धीच्या दृष्टिकोनातून विचार केला तर ते ठीक आहे, ठीक आहे बाबा की मुस्लिम धर्माच्या बोर्डामध्ये मुस्लिम लोकच असणं गरजेचं आहे. ओके, चला हे अगोदरच आहे बरं का. आता सुधारणामध्ये सरकारनं सांगितलं की इथं त्या ठिकाणी दोन नॉन मुस्लिम लोक सुद्धा असतील. मंडळाकडे म्हणजे बोर्डाकडे मालमत्तेचा हिशोब ठेवण्यासाठी एक सर्वेक्षण आयुक्त देखील असतो जो सरकारने निवडलेला असेल. सर्व सदस्यांचा कार्यकाळ पाच वर्षाचा असतो, बरोबर ना. आता अगोदर काय होतं, एक सर्वेक्षण आयुक्त अगोदर त्या ठिकाणी असायचा जो ह्या सगळ्या गोष्टींचं बाबीचं काय करायचा तर त्या ठिकाणी सर्वेक्षण करायचा, व्यवस्थेचा हिशोब ठेवायचा. आता सरकारने ह्या सगळ्या गोष्टी जिल्हाधिकाऱ्याकडे दिल्या आहेत, जिल्हाधिकारीकडे जास्तीचे अधिकार दिलेले आहेत. जर जिल्हाधिकाऱ्याला वाटलं की ही जमीन वक्फची नाहीये तर तो जमीन त्या ठिकाणी ती सरकारच्या मालकीची करू शकतो सध्याच्या तरतुदीमध्ये. ओके, बघा मंडळाकडे मालमत्तेचा हिशोब ठेवण्यासाठी एक सर्वेक्षण आयुक्त देखील असतो. सर्व सदस्यांचा कार्यकाळ पाच वर्षाचा, म्हणजे वरचे त्यांचा किती तर पाच वर्षाचा, आणि आयुक्त त्या ठिकाणी जोपर्यंत त्याची बदली होत नाही तोपर्यंत त्या बोर्डवर तो असेल. राज्य सरकारच्या उपसचिव दर्जाचा I S अधिकाऱ्यांची बोर्डाच्या सीईओ म्हणून नियुक्ती करते, ते मंडळाच्या निर्णयाची अंमलबजावणी करतात. ओके, आता नवीन ह्याच्यामध्ये जिल्हाधिकारी त्या ठिकाणी जास्तीचे अधिकार आहेत. आता Waqf बोर्डाच्या रचनेत केलेले बदल, काय बदल सरकारनं सुचवलेले आहेत बघा. कलम नऊ व चौदा हा कोणता कायदा आहे तर एकोणीसशे पंचावन्नचा बदल करून दोन महिला सदस्यांचा यामध्ये समावेश केला जाईल. हे खूप महत्वाचं आहे, दोन महिला सदस्यांचा यामध्ये समावेश केला जाईल. गैर मुस्लिम सदस्यांचा सुद्धा यामध्ये समावेश केला जाईल. हे बघा, दोन महिला सदस्य त्याचबरोबर गैर मुस्लिम सदस्य, ही जी गैर मुस्लिम सदस्याची जी काही संकल्पना आहे ही थोडीशी काय तर वादविवादास्पद आहे. या संकल्पनेवरून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संसदेमध्ये गदारोळ उठलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर अजून एक संकल्पना नवीन विधेयकामध्ये आहे जी इथं लिहायची राहिलेली आहे, ती अशी आहे की जे जो नॉन मुस्लिम गैर मुस्लिम व्यक्ती आहे, जो मुस्लिम नाही, तो वक्फला त्या ठिकाणी संपत्ती दान करू शकत नाही. ही ही सुद्धा त्या ठिकाणी जी तरतूद आहे ही तरतूद सुद्धा वादविवादास्पद आहे. एखादा व्यक्ती स्वइच्छेने जरी मुस्लिम नसला पण त्याला असं वाटलं की त्या ठिकाणी मुस्लिम धर्मासाठी त्या ठिकाणी माझ्याकडे जे काही चार रुपये, दहा रुपये आहेत, वीस रुपये आहेत, एक एकर जमीन आहे ती मी मुस्लिम धर्मासाठी दान करू शकतो, तर आता त्या ठिकाणी सरकारने त्याच्यावर बंदी घातलेली आहे. हे आपल्या आपल्या स्वातंत्र्यावर त्या ठिकाणी कुठेतरी आपल्या स्वातंत्र्यावर त्या ठिकाणी कुठेतरी बंधन आणण्यासारखं आहे का असं प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी आता उपस्थित होत आहे वेगवेगळ्या समाज माध्यमावरून. त्याचबरोबर त्या ठिकाणी संसदेमध्ये सुद्धा वेगवेगळ्या विरोधी खासदारांनी किंवा सदस्यांनी हा मुद्दा त्या ठिकाणी उचलून धरलेला आहे. ओके, आता मुस्लिम धर्मामध्ये शिया आणि सुन्नी असे त्या ठिकाणी आपल्याला प्रामुख्याने दोन पंथ पाहायला मिळतात. शिया आणि सुन्नी यांच्यासह मागास मुस्लिम समुदायातील सदस्य सुद्धा त्या ठिकाणी या बोर्डमध्ये असतील, बरोबर. त्याचबरोबर बोहरा आणि आगा खानी मुस्लिम समुदायासाठी सुद्धा स्वतंत्र Waqf board स्थापन केले जाईल. म्हणजे त्या ठिकाणी मुस्लिम धर्मामध्ये बोहरा आणि आगा खानी जे काही त्या ठिकाणी मुस्लिम समुदायातील लोक आहेत त्यांच्यासाठी स्वतंत्र Waqf board यांच्या अंतर्गत नाही, जो वक्फ मुख्य Waqf board आहे त्यांच्या अंतर्गत न स्थापन करता स्वतंत्र Waqf board स्थापन केला जाईल. ओके, त्याचबरोबर केंद्र सरकार केंद्रीय Waqf काउन्सिलमध्ये तीन खासदार, दोन लोकसभेचे एक राज्यसभेचा नियुक्त करू शकेल, ते मुस्लिम असणे आवश्यक नाही. ही तरतूद सुद्धा त्या ठिकाणी वाद विवादास्पद आहे. ते जे खा ते जे सदस्य असतील केंद्रीय Waqf काउन्सिलमध्ये, परिषदेमध्ये, बोर्डामध्ये, ते त्या ठिकाणी दोन लोकसभेचे खासदार, एक राज्यसभेचा खासदार आणि ते मुस्लिम असावेतच असं त्या ठिकाणी गरजेचं नाही. आतापर्यंत काय होतं तर आतापर्यंत तिन्ही खासदार मुस्लिम होते, बरोबर. आणि ह्या बोर्डाची त्या ठिकाणी जे काही व्यवस्थापन आहे किंवा त्या खर्चाचे जे काही खर्चावर लक्ष ठेवण्याचं काम कोण करेल किंवा त्याचं ऑडिट कोण करेल तर त्या ठिकाणी कॅग, ओके, कॅगच्या मार्फत त्याचं त्या ठिकाणी ऑडिट केलं जाईल, बरोबर. आता मालमत्तेच्या संरक्षणासाठी राज्य सरकार संरक्षण आयुक्ताच्या जागी जिल्हाधिकाऱ्याची नियुक्ती केलेली आहे. आता जिल्हाधिकाऱ्याकडे जास्तीचे अधिकार त्या ठिकाणी दिलेले आहेत. ओके, सो या सगळ्या तरतुदी त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आता ह्या सगळ्याचा सार तुम्हाला सांगतो मी, जिल्हाधिकारीकडे जास्तीचे अधिकार त्या ठिकाणी आलेले पाहायला मिळतात. मी तुम्हाला सांगितलं की जे Waqf board आहे, आता एक हा कायदा लागू झाल्याच्या नंतर, उदाहरणार्थ त्या ठिकाणी असं कन्सिडर करा की उद्या कायदा लागू झाला, उद्या कायदा लागू झाल्यापासून सहा महिन्यानंतर म्हणजे सहा महिन्याच्या कालावधीमध्ये जर त्या ठिकाणी Waqf बोर्डाने त्यांच्याकडे असलेली संपत्ती ही त्या ठिकाणी कायदेशीररित्या बोर्डाच्या नावावर जर करून घेतली नाही तर जिल्हा जिल्हा अधिकाऱ्याकडे ते अधिकार आहे, जिल्हा अधिकारी ती जी संपत्ती आहे जिचा कसलाच रेकॉर्ड नाही ती परत त्या ठिकाणी सरकारकडे, सरकारच्या नावावर किंवा सरकारच्या अंतर्गत ती जमीन आणू शकतात. ह्या ह्याच्यामध्ये सगळं त्या ठिकाणी साथ दिलेला आहे. ओके, बाकी या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला डिस्कस केल्या आहेत वन बाय वन, म्हणजे जसं जसं त्या ठिकाणी पॉईंट्स आले तसं तसं मी या गोष्टी डिस्कस केल्यात. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे बघा, कोणता तर उम्मीदचा. ओके, उम्मीदचा पॉईंट थोडासा जास्त महत्त्वाचा आहे, हा थोडासा पूर्व परीक्षा दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. Okay, so thank you so much for the lecture, take care, bye.